नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भगवत बारामतीकर. आज आपण पाहणार आहोत बारामती येथे झालेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियमवरती एक भव्य दिव्य कुस्ती मैदान. बारामती तालुका तालीम संघानं कुस्तीचं मैदान आयोजित केलं होतं आणि याच मैदानात सोलापूर जिल्ह्याचा मानबिंदू पैलवान नितीन खुर्द, गंगावेस तालमीचा पैलवान, शाहू साखरचा मानधनधारक होता पैलवान. अनेकांच्या कमेंट्स होते, अनेकांचे फोन येत होते की नितीन खुर्दची कुस्ती लवकरात लवकर पाहिजे. आज नितीन खुर्दची कुस्ती तुम्हाला सगळ्यांना पाहायला मिळते. शेवटपर्यंत कुस्ती बघा. एक लढाऊ पैलवान गंगावेस तालमीचा नितीन खुर्द बारामतीच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियमवरती लढतो.
प्रमोद थोरात करा कुस्तीला प्रारंभ करा. धनाजी मंडले खवासपूर भारत भोसलेचा पट्टा आहे आणि थोरात पैलवान कराड लागत असलेला कुस्ती आणि तानाजी करगळ संपलेल्या कुस्तीमध्ये विजयी झाला इंदापूरचा पैलवान नितीन खुर्द गंगावेस तालीम कोल्हापूर आणि सत्येंद्र दिल्ली कास्ती वनमंत्री बबनराव पाटील. उजव्या पवित्र दोन्ही पैलवान उभे राहिले आणि अंदाज घ्यायचं काम चालू झालं. बबलू देशमुख बारामती, अविनाश जगताप अकलूज मैदानमध्ये या. संपलेल्या कुस्तीमध्ये दगडे पैलवान विजयी झाला. शाबास आहे दगडे.
शाबू शेख त्याच्या मागे याने, शाबुद्दीन शेख त्याच्या मागे या.
पुणे जिल्हा बँक पुणे, रेवतनाथ धारवडकर पुणे अध्यक्ष त्यांच्यातर्फे ती कुस्ती लागते. एळे सर आपण मैदानमध्ये यावं ही विनंती आहे. बँक अधिकारी मैदानमध्ये यावा.
पीडीसी बँकेचे संचालक आदरणीय येडे साहेब.
पुणे जिल्ह्याचे बँक अधिकारी आत या. गणेश मुश्रीफ यांच्याकडून 200 रुपयाचे इनाम आलेला आहे. नितीन खुर्द आणि सत्येंद्र दिल्ली या दोन पैलवान विजयी होईल त्याच्यासाठी 200 रुपयाचा इनामीचा रोख हजर झालेला आहे.
पिसाळ पैलवान माईक जवळ या.
नितीन खुर्द आणि सत्येंद्र पैलवान. पुणे जिल्हा बँकेचे अधिकारी कुणी चेअरमन वगैरे आले असतील तर ताबडतोब आत यावं ही विनंती आहे. हरी सरगर आणि संजय शेंडगे मैदानमध्ये आलेले आहेत. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये मंडले पैलवान 6 फुटाच्या आसपास उंची असलेला खवासपूरचा पट्टा, भारत भोसलेचा पट्टा विजयी झाला. गावच्या शांतता राखा. ए पुढे बघा, पुढे बघा, आता काय बोलू, पुढे बघा फक्त. आणि अंगावर टंकी टाकून येण्याचा प्रयत्न सत्येंदरचा, पाय लावून घिस्सा लावण्याचा प्रयत्न नितीन खुर्दचा. फोटोग्राफर टपलेल्या आहेत तो क्षण टिपण्यासाठी, पत्रकारांनी लेखण्या सरसावलेल्या आहेत. आणि आता पापण्या मिटायचं बंद होऊन गेलेलं आहे आपोआपच. पाय लावून घिस्सा मारण्याच्या पवित्र्यात नितीन खुर्द, ब्लॅक टायगर आणि व्हाईट टायगर अशी कुस्ती चालू आहे. पौर्णिमेचा अमावस्याने कब्जा घेतलेला आहे. फक्त शांतता राखा. आता पुढे उभे राहिलेले वनमंत्री बबनराव पाचपुते यांचा पट्टा.
मुश्रीफ साहेबांचं 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
रावसाहेब देवकाते पैलवान तीरचा शाबासा. टाळ्या टाळ्या टाळ्या, दोघांच्यासाठी टाळ्या. परत एक डावाची पकड धरलेल्या आहे, पत्रकारांनी लिहून घ्यायचा आहे. सुंदर कुस्ती चालू आहे. उद्या फ्रंट पानावर बातमी येणार आहे. आंबेडकर पट्टा खवसपूरचा, गाव त्याचा तनाळी, दत्ता लवटे नागपट्टी डावावर विजयी झाला आहे. पत्रकारांनी लिहून घ्यावं. बॉक्स मध्ये उमेश टकले सातारा.
आणि सर्जेराव मोहिते कोल्हापूर.
या कुस्तीचा निकाल पंचाने दिलेला आहे नितीन खुर्दच्या बाजूने. रावसाहेब देवकाते एक सुप्रसिद्ध पैलवान गोकुळासा तालमीचे यांनी निकाल दिलेला आहे.
पंचाचा निर्णय
पण प्रेक्षकांचं असं म्हणणं आहे की कुस्ती झाली नाही, पण नितीन खुर्द परत कुस्ती करण्यासाठी आखाड्यात आलेला आहे आणि फार चिडलेला आहे. कुस्ती कशी वाटली प्लीज कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर शेअर सबस्क्राईब निश्चित करा. काय मैदान भरलेलं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियम खचाखच भरलेला. फार चांगली कुस्ती केलेली आहे. हजारो कुस्ती शौकीन पैलवान नितीन खुर्दवर खुश झालेला. कुस्ती कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा.
पंचांचा निर्णय अंतिम राहील.
आणि परत कुस्तीला प्रारंभ होतोय. टाळ्याच्या गजरामध्ये हे माने थांबा, टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करा मंडळी. विनयशीलता आणि नम्रता त्याचं नाव पैलवान. विनयशीलता आणि नम्रता.
कुस्ती जाग्या व्हायला पाहिजे, धावती नाही पाहिजे म्हणतात.
मनाविरुद्ध जरी निर्णय गेला असेल तरी सुद्धा मानणारी पोरं त्याचं नाव पैलवान. नगर चोपडे भाऊच्या हस्ते ती कुस्ती लावण्यात येईल. चोपडे भाऊ मैदानमध्ये या, चोपडे भाऊ मैदानमध्ये या, आपल्या हस्ते कुस्ती लागणार आहे.
खलाटे साहेबांचे 200 रुपयाचं बक्षीस आले ह्या कुस्तीवर. संभाजीराव खलाटे साहेब, माजी चेअरमन कृषी बाजार समिती व संचालक. कुस्ती झालेले.